नमस्कार, मी आज तुम्हाला खूप भन्नाट गोष्ट सांगणार आहे आणि चला सुरुवात करूया गोष्टीला. तर या गोष्टीचं नाव आहे सोन्याचा पिंजरा. तर एका गावामध्ये दीपचंदजी शेठ नावाचे एक गृहस्थ राहत होते. त्यांचं कपड्यांचं खूप मोठं दुकान असतं आणि ते इतकं प्रसिद्ध असतं की वेगवेगळ्या गावावरनं लोक यायचे त्यांच्याकडे कपडे घ्यायला. बरं, हे गृहस्थ खूप चांगल्या मनाचे असतात. ते काय करायचे, गोरगरीब लोकांना उधारीवरती कपडे द्यायचे आणि नंतर त्यांच्याकडनं उधारी वसूल करायचे. काय होतं, वेगवेगळ्या ठिकाणावरनं लोक त्यांच्याकडे कपडे घ्यायचे, उधारीवर घ्यायचे. मग हे काय करतात, एक दिवशी एका गावात त्यांची उधारी वसूल करण्यासाठी जातात आणि वाटेत जात असताना उधारी वसूल केल्यावर ते थकतात, म्हणून एका जंगलामध्ये एका झाडाखाली ते झोपतात. त्यांना छान झोप लागते आणि उठल्यावर बघतात काय, तर वरती त्यांना पोपटांचा थवा दिसतो. काय सुंदर पोपट होते ते, हिरव्या हिरव्या रंगाचे, लाल चुटूक त्याची चोच असलेले आणि गळ्यात काळा पट्टा असलेले. ते पोपट बघून ते असे हरखून जातात, किती सुंदर पोपट आहे. पण त्यांच्या डोक्यात विचार येतो, जर या पोपटांमधला एक पोपट जर किंवा काही पोपट जर मी घरी नेऊ शकलो तर किती मजा येईल ना, मला पण एक छान सोबती होईल. असा विचार करून त्यांच्याकडे एक पंच असतो, तो पंचाच्या साह्यानं ते पोपट पकडण्याचा प्रयत्न करतात. आता बाकीचे पोपट उडून जातात, पण एक पोपट मात्र त्यांना भेटतो आणि त्या पोपटाला घेऊन ते घरी जातात. बरं, हे शेठजी खूप श्रीमंत, हे काय करतात, त्या पोपटासाठी खास सोन्याचा पिंजरा तयार करतात आणि हा सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये छान वाटी, एक छान झुला आणि त्याला खायला पेरू, मिरच्या, त्याच्या आवडीचं सगळं खाणं ठेवतात. अगदी खाण्याची रेलचेल असते, त्याला खायला फिरायला सगळं मजा असते. पण त्याच्या घरातले सुद्धा, म्हणजे या शेटजीच्या घरातले सुद्धा सगळी लोक त्याच्याशी खूप गप्पा मारायची आणि हे शेटजी त्याच्याशी रोज सकाळ संध्याकाळ बोलायचे, जे काय व्हायचं जे काय नाही सगळं बोलायचे. आतापर्यंत या पोपटाला बोलायला सुद्धा यायला लागलेलं असतं, तोही त्यांना प्रत्युत्तर करायचा. मग एक दिवस असाच येतो आणि शेटजी म्हणतात की अरे, मी तुझ्या त्या गावाकडे चाललोय उधारी वसूल करायला, तर तुझे सगळे सोयरे नातेवाईक मला भेटतील, मी त्यांना काय निरोप देऊ? मग तो म्हणतो, त्यांना एवढंच सांगा की तुमचा पोपट खाऊन पिऊन सुखी आहे, फक्त सोन्याच्या पिंजऱ्यात आहे. तर ते म्हणतात ठीक आहे, मी सांगतो निरोप. हा निरोप घेऊन ते त्या गावाला जातात आणि जातात वाटेवरती ते पोपट सगळे त्याच्यावर हल्ला करतात, त्याला टोचा मारू लागतात. तर तो म्हणतो थांबा थांबा थांबा, मी तुमच्या पोपटाचा निरोप आणलाय, ऐका तरी. मग ते म्हणतात काय निरोप आहे? तर ते सांगतात की त्यांना सांगितलंय की पोपट, तुमचा पोपट खाऊन पिऊन सुखी आहे, फक्त सोन्याच्या पिंजऱ्यात आहे. असं ऐकता क्षणी ते पोपट सगळे धडाधड जमिनीवर कोसळतात. कोणी हाले ना चाले ना. शेटजींना कळतं की हे सगळे पोपट मेलेत. ह्यांना प्रचंड धक्का बसला हे ऐकून, हे बघून ते घरी जातात. घरी गेल्यावरती ते पोपट त्यांना विचारतो, तो वाटच बघत असतो की अरे तुम्हाला भेटले का माझे नातेवाईक, तुम्ही सांगितलं का त्यांना माझ्याबद्दल? तर तो म्हणतो की हो मी सांगितलं, पण जसा मी त्यांना तुझा निरोप सांगितला तसे सगळे पोपट धडाधड जमिनीवर आपटतात आणि ते मरतात. तर हे ऐकता क्षणी हा पोपट सुद्धा त्या पिंजऱ्यात आपटतो, खाली कोसळतो आणि अगदी तो मेलाय असंच शेटजींना दिसतं. अरे हा पोपट धक्क्याने मेलाय. मग ते त्या पिंजरा उघडतात, दार उघडतात, पोपटाला हातावर घेतात. त्यांना खूप वाईट वाटतं कारण त्यांचा खूप जीव जडलेला असतो त्याच्यावरती. मग त्या पोपटाला ते बाहेर अंगणात ठेवतात, म्हणतात अरे हा गेला, आता ह्याला बाहेर ठेवूयात. मग जसं ते त्याला बाहेर ठेवतात त्या क्षणी पोपट संधीची वाट बघून आकाशात भरारी घेतो, उडतो आणि जाताना त्यांना सांगतो, माझ्या सगळ्या सोयऱ्यांनी मला बरोबर निरोप कळवला की कशा प्रकारे मी तुमच्या तावडीतनं सुटू शकतो. म्हणजे तात्पर्य काय की जरी तुम्ही मला सोन्याचा पिंजरा दिला, खायला दिलं, तरी सुद्धा या सगळ्यापेक्षा मला माझं काय प्रिय आहे? स्वातंत्र्य. आणि त्यासाठी मला माझ्या नातेवाईकांकडं आणि माझ्या उंच आकाशात भरारी मारायची. ती एक गोष्ट सोन्याचा पिंजरा. आवडली का तुम्हाला गोष्ट? का तुम्ही ऐकली होती याच्या अगोदर? मला नक्की सांगाल कमेंट करून. आणि माझं नाव आहे सपना, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. धन्यवाद.